प्रत्यक्ष या प्रत्यक्ष या आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा. मुंबईत येऊन एकोणतीस ऑगस्टला दोन तीन दिवस कामं बुडा, लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही अंतिम लढाई आहे. एक घर एक गाडी, जे वाहन असेल ते फक्त दमाने चालवा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही. कोणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही, गाड्या दमाने चालवायच्या. जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला, एक इंच सुद्धा मागं पुढे सरकायचं नाही मराठ्यांनी, एक इंच सुद्धा मागं पुढे सरकायचं नाही, कारण ते आपण केलेलं नाही. जो केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा, ते आपलं नाहीच. आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असलं, दगडफेक करत असलं तर तो आपला नाही, सरकारचा समजायचा, तो मराठ्याचा असू शकत नाही. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूरमध्ये ठरलं. कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला, जागेवर बघायचं, पोलीस आले की ते येऊन तुपला धंदा बघ तिकडे, ते पलीकडे घेऊन जाय तिकडे, जेलात टाक नाही तर कुंकडे टाक, ते आमचे पोरं नाहीत. चांगली प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं. मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं, त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या, तेही हो म्हणले, धाराशिववाले सुद्धा हो म्हणले, कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय. आता मी कुठून घेणार? समाजाने घेतले तर ते येणार, त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचे.